देशासह राज्यात सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. याच पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये जागा वाटपावरून चर्चा सुरू झाली आहे. जागा वाटपावरून महायुतीत अद्यापही मनोमिलन झाल्याचं दिसत नाहीये. अशातच सध्या नवनीत राणा भाजपमध्ये जाणार अशीही चर्चा सुरू झाली आहे. त्यावर खासदार नवनीत राणा यांनी स्वतः प्रतिक्रिया देत सूचक वक्तव्य केलं आहे. आम्ही योग्य वेळी योग्यच निर्णय घेऊ असंही त्या म्हणाल्या. भाजपमध्ये जाण्याबाबत माझी आणि रवी राणाबाबत चर्चा नेहमी सुरू असते. आम्ही बोललो तरी चर्चेत असतो आणि नाही बोललो तरी चर्चेत असतो. आम्ही योग्य वेळी योग्यच निर्णय घेत असतो अशा शब्दात खासदार नवनीत राणा यांनी भाजप प्रवेशाच्या चर्चेवर प्रतिक्रिया दिली. अशातच राजकारण सोडावं लागलं तरी चालेल, मात्र मी नवनीत राणा यांच्या प्रचाराला जाणार नाही असं आनंदराव अडसूळ यांनी म्हटलं होतं. त्यावर नवनीत राणा यांनी प्रत्युत्तर दिले.
आम्ही काही बोललो तरी चर्चेमध्ये असतो, नाही बोललो तरी मध्ये तरी असतो. आणि जेव्हाही कोणताही निर्णय आम्ही केला आणि आम्ही NDA सोबत त्यांच्यासोबत आहेच, तर त्याच्यामध्ये काही नवल वाटण्यासारखं काहीच नाही आहे. मी या भानगडीत न जाताना मी माझ्या कामावर लक्ष असते. कोण काय बोलत आहे त्याच्यावर मी उत्तर काय दिलं पाहिजे, त्याच्यासाठी नवनीत राणा नाही बनली. नवनीत राणा गोरगरिबांच्या कामासाठी राजकारणात आहे. कोण राजकारण सोडन, कोण राजकारणात येईन, हा विषय माझा सब्जेक्ट नाही.
यावेळी आमदार रवी राणा यांनी देखील प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. अयोध्येला जाणाऱ्या ट्रेनमध्ये आनंदराव अडसूळ आणि अभिजित अडसूळ यांनाही प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी घेऊन जाऊ. आनंदराव अडसूळ आम्हाला आशीर्वाद नक्कीच देतील आणि नवनीत राणा यांचा प्रचार नक्की करतील अशा शब्दात रवी राणा यांनी प्रतिक्रिया दिली.
पुढचे 2 ट्रेनमध्ये आनंदराव अडसूळ, अभिजित अडसूळलाही सुद्धा घेऊन जाऊ आणि त्यांना सगळं माहीत आहे की येणाऱ्या काळामध्ये काय करायचं आहे, म्हणून नक्कीच आनंदराव अडसूळ साहेब आशीर्वाद देतील आणि ते आज आमचे ज्येष्ठ आहे, बुजुर्ग आहे आणि पुढच्या ट्रेनमध्ये नक्की मी त्यांना अयोध्या घेऊन जाईन. आज 80 वर्षाच्या वर वय असतानाही त्यांना इच्छा आहे उभं राहायची, तर मला असं वाटते जिथपर्यंत ते आहे हयातीत तिथपर्यंत ते राजकारण सोडणार नाही, पण नवनीत राणाचा नक्की प्रचार करतील.
अमरावती लोकसभा मतदारसंघात सध्या नवनीत राणा या खासदार आहे, तर शिंदे गटाचे आणि अमरावतीचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी देखील अमरावतीच्या जागेवर आपला दावा ठोकलाय. त्यामुळे अमरावती लोकसभा मतदारसंघात कशी आणि कोणाची लढत होते याकडे साऱ्यांचं लक्ष लागलं आहे. Arun Joshi, UCN news, Amravati.